दर्शक हो, नमस्कार, शुभ सकाळ. मी माधुरी जाधव जनसबूत न्यूजमध्ये आपलं स्वागत करते. आज वार मंगळवार, दिनांक 30,जुलै रोजी उजनी धरण किती टक्के भरलं व खडकवासल्यामधून तसेच दौंडमधून उजनीत येणारा विसर्ग किती हे आम्ही तुम्हाला सांगणार आहोत. उजनी धरणात खडकवासल्यामधून दौंडमधून काल रात्री 6 वाजता विसर्ग वाढला आहे. 29,जुलै रोजी सकाळी 6 वाजता दौंडवरून येणारा विसर्ग हा 15,380 क्युसेस इतका होता. तो घाटमाथ्यावर पाऊस कमी पडत असल्यानं उजनीत येणारा विसर्ग कमी येत होता. आज वार मंगळवार 30,जुलै रोजी सकाळी 31,487 क्युसेस इतका तो येतोय. उजनी धरणात एकूण पाणीसाठा 87.49 TMC इतका झालाय. उजनीची टक्केवारी 44.49 झाली आहे. सध्या उजनी धरणात 23.83 TMC उपयुक्त पाणीसाठा झाला असून उजनीत एकूण 87.49 TMC पाणीसाठा आहे. आपल्या तालुक्यातील, जिल्ह्यातील ठळक घडामोडी पाहण्यासाठी जनसबूत न्यूज चॅनलला आजच सबस्क्राईब करा, जेणेकरून प्रत्येक बातमीचं नोटिफिकेशन तुमच्यापर्यंत पोहोचत राहील. धन्यवाद.